हाय हॅलो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात आधी तर सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळं आम्ही थोडंसं खरेदीसाठी बाहेर चाललो आहे. तर काय खरेदी करतोय आणि कोणत्या कोणत्या गोष्टी घेतोय तर ते, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. चला आपण आता मग निघूया. आज दिवसभरात खूप सारं सेलिब्रेशन आहे, खूप सारी कामं आहेत, तर सुरुवात करूया. चला. तर आता आम्ही आलेलो आहे मार्केटमधून, खरेदी केली आहे थोडीशी. तर आता आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम करूयात. अर्चना पण आलेल्या आहेत हाफ डे घेऊन. तर चला आता आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम करू.
चला मग.
नाहीये. मी ते घेऊन पण नाही लावत. बघू ना काय कोण.
ए एवढं नकोय मला.
थोडं दे.
हम्म.
गोड खायचं दीदी.
इकडे बघ. इतक्या वेळ तर कुठे ठेवला होता सोनं?
आता केसच जास्त आहे.
काल म्हणत होता वॅक्सिंग करू.
तीन गाठी बांधायच्या.
नको मग लय दर्द झाला असतो.
दरच
तीन मग तुला ते लय दुखणार.
वॅक्सिन नको करू, मशीन मारून घे.
कोण काढायचा फोटो?
ह्या लोकांनी पोच नाही दिली.
आशीर्वाद दे, आशीर्वाद.
अच्छा, ते असं झालं का?
अरे केस मम्मी केसाची काळजी पण माझ्या डोक्याची काळजी.
फोटो काढले का?
नाही, फोटो नाही काढले.
फोटो नाही काढले.
ए, हिने काढ, हिने काढ.
तिच्या कुठं भरोसा?
ए नाही, छान आले फोटो.
छान काढले.
व्हिडिओ करायचा का चालू अक्षय?
धर मग तू फोटो काढ.
हा.
वहिनी आणि अक्षय मॅच झाले.
टोपी कुठे आहे?
अरे तू ह्याचा फोटो काढ ना मग.
टोपी
टोपी टोपी
या.
खिची खिची.
तू पण काढून घेतला.
दादा कोणते दिसत?
पुढून दोन केस बाहेर आले.
दोन नाही ग, तो तुरा आहे तो.
आता घे.
तिने बरोबर माझा राहिला पुरवला.
मम्मीला काढायला लागली, मम्मी एकच काढून घेतला.
व्हिडिओ चालू आहे, ते कपाटात नाही येईल सगळं बाहेर. पुढच्या वर्षी ना हे चांदीचं तसं बियाण कड त्याला वेल राखी बांधायचं.
त्यांनी गेलंय.
त्याच्यात येईल.
म्यूट करू शकते ना का तू?
इकडे बघा चले.
दे मोबाईल रिमोट दे पलीकडचा.
नंतर बोलून आवाज टाकणार ना मग.
तू काढ ना फोटो, मला नाही येत फोटो काढता.
आशीर्वाद देण्या आधी सुटली ती. दीडशे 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 दीडशे.
मी बसूनच काढू का?
एवढं झालं आमचं. बस काय.
नाही, मी फोटो नाही काढत आहे.
याच्यात वीट रिंकीच्या हातात यायचं तिकडे इकडे घ्या इकडे.
मी काय पाणी टाकून घेशील ना?
हा.
तर रिंकीने असे खालून फोटो काढले आता.
ए बाई, आता काढ फोटो.
इकडून का?
हा ना, चुकीचं आलं.
तुला काय मग? हा?
ते दोन हे काढ रिंकी, पेड्याचे काढते.
गुडघ्यावर बसले ती इथपर्यंतच येईल.
हे रिंकी पेढा आहे ना त्याचे.
खाली वाक ना अजय, खाली वाक तू.
अरे माफ करणार, चमक भेटते
पप्पा ते आण बसायचं तिथं मागचं खाली रिंकूला देऊ बसायला. हा तिकडे नाही, थांबा थांबा रिंकू थांब.
तो मुद्दाम करतोय तिला म्हणून बोलते.
हा बस याच्यावर बस.
राहू दे, राहू दे, राहू दे.
ए हा बसली तेवढी त्याच्या इथे वरती गेली.
ए रिंकू याच्यावर बस. ए, धर याच्यावर बस. धर का, ए.
हे घे.
बस अगं बस.
बसायची तर इच्छा आहे.
नका.
बस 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 घे. बस बस.
गेलं एक कपाळामध्ये डायरेक्ट.
हे टोपी कुठे तुझी? टोपी नको येते.
तिला असं दाबलंय डायरेक्ट त्याच्या.
हा? काय?
ऑपरेशन करून काढावं लागेल. दोन तीन तांदूळ गेले आतमध्ये
कशा
डोक्यात.
कपाळात.
आतमध्ये डोक्यात असे दाबले ती नाही.
ए टोपी दे की तिला त्याला.
नको म्हणतोय.
नाही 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
गुडची बाई.
आणि ते करून दे.
निघून गेले, कुठे चालली?
ते हे करते.
कोण?
हे बरं पुढच्या.
या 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 या.
या या व्हिडिओ मध्ये तुम्ही पण आले आहे, तुमचं स्वागत आहे.
ते बघ रे ज्ञानेश्वर.
स्वागत होत आहे. से हाय.
हा?
तुम्ही कधी आले?
मला आठ दिवस झाले.
नाही झालं, उद्या दिवस.
उद्या आठ दिवस.
हा, उद्या होतील.
तिकडं
कुठे तिकडं?
राखी बांध.
ते कुणी इकडे आले?
ते बिझी आहेत सध्या.
काय
इथं तर बांधायची एवढा लांब अंतर सोडून बांधलंय. एवढा सोडून दिलं, इकडे बांधायला लागली.
अगं अगं.
पडशील.
गिरीवर पडशी ना
ए, इकडे बघ.
केस सोड.
इकडे बघ.
लागली चालू झाली ती.
पेढा सगळ्यात नंतर देते तुम्ही.
ए तेवढंच दिला अगं.
अरे इथून अरे इथून तुला पूर्ण दिसतोय पेढा.
तांदूळ आणि त्याच्यात.
बस बस बस.
असं काय
अरे इथून बघ ना, तू पेढा बघ, पूर्ण दिसतोय कापल्याच नाही असं वाटतंय.
हा मी तेच म्हणलं ते तरी.
असं गोल दिसतोय डायरेक्ट एकदम.
धर आता. अरे फोटो काढ ना.
कमतरता वाटते पेढ्याची घरात.
राखी बांध.
तुझा हा हात जाईन का आता तिथपर्यंत?
हा मी पाठ काढू का?
चांगलं
अरे पुढं तर हो ना थोडी.
आणि ते व्हिडिओ मध्ये पण आहे ना अडचण इथं.
पाठ पाठ काढतो मी.
मांडी घालून बसाले आहे.
हा?
हा?
तुला वाटाय नका मांडी घालून बसाले.
पर एवढं खाली करायला
लय दुपारून नाही कर की.
समजून घे.
ए गोल नको हे करू, हाय तसं ठेव.
काय घे तांदूळ.
सांगते ते आपण
अक्षय आंबाबाई केलं तुला.
अजून तर दोघे ते यायचे.
अक्षय रात्री तसंच बोला त्याच्याशी.
आता आता बघ ना, तिला येऊन दे ना.
कालचाच आवाज काढायचा.
हा.
कसा आता
याला बालाजी नाही दिला तू.
ओम ओम दिला. सगळे देव प्रसन्न राहिले पाहिजे ना.
ते
आमच्या इकडे म्हटलं.
हा चल फोटो काढ.
काय काय म्हणलीस
नाही.
फोटो काढ.
त्याच्या आधी काय म्हणलीस?
येत नाही.
हा
राखी बांधली का नाही तुला?
सेकंड करा, सेकंड.
हा?
अगं राखीला असं पकडायचं, तिने राखीला साठ ठेवला.
हा काढ तू.
हा काढतो.
उंच आहे.
हा काय पडलं? अरे आम-
रिमोट काढला
लवकर शानी हो.
आहे का? आपण आधीच फोटो काढला हिने.
तू तुझे पाय राहील ना.
नाही, नको नको नको.
रिंके.
अरे थांब, माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे. ते माग माग अरे कॉम्प्लेन बिम्प्लेन द्यायचं होतं तिला.
नाही चांगलं दे ना आता आहे तर.
बॉर्नविटा कॉम्प्लेन दाताला लिफ्ट बी तिच्या.
काय रे?
अरे आधी तर सांगायचं की.
जाऊ दे आधी.
अगं एवढं झोप नाही बघणार.
फोटो आला असता ना.
अरे एकच दात भरलाय तुझा तो वाला, लेफ्ट वाला.
नाही दिसत का?
कोण झूम करून नाही बघणार.
मी बघणार ना, मी फोटो पण झूम करून टाकणार फक्त दाताचा.
तू पण त्याने काढलेली.
हे फळाच्या आणि पेढ्याची घेतो मी.
काढ कर. ए लेच मोठी होत आहे तू.
असं बसू काय मी?
खुर्चीवर बसा.
हा
ये बाबा, ये घे.
झाली नाही.
हा, दे, दे, ये, रिंकू, ये घे.
तू उभा राहा त्याच्यावर.
ये घे, उभा.
राहा ना उभा.
तू राहा तर उभा त्याच्यावर.
अरे राहा उभा.
हा ना.
अरे राहा.
थांब, असं करून जा. असं.
हम्म, आता काय नाही, आता एक काय
काय नाही, नाही, काय. टेबल सगळं आला पाहिजे, आधीच सांगतोय.
हा, ठीक आहे.
नाही. अरे
टेबल आलाय का आता?
आला आला.
पप्पांनी सपोर्ट केला तुला बघ.
नाही देते पण लोकांना माहिती पडेल नाही.
रिंगे, पप्पांनी सपोर्ट केला तुला. पप्पाचं कॉंग्रॅच्युलेशन कर.
फोटोतून कापले आणि फोटो काढते ते बघ, तो तर दिसत बी नाही फोटो.
हे, जरा तोंड बंद ठेव की कसले हसती.
अर्चे ही फोटो खराब करणार तुमचं ते.
त्याच्यापेक्षा तुझ्या बहिणीला वहिनीचा आवाज कमी केलाय, तुझ्या बहिणीचा आवाज
नाही, नाही, मध्ये थोडे फरक झाला तर हा काही फरक नाही.
काहीच नाही.
तिचा
रिंकीला, रिंकीला रिंकीला
आम्ही चेंज नाही होत.
ते जन्मच्या आहे ते मम्मी त्याचे पुराणे आवडत
अगं त्याचा अर्धाच आलाय रिंके, त्याचा
आ- आ- मग तेच सांगतोय मी तिला मागास धरून, तो अर्धाच येतोय.
तू जा नाही नाही तर अरे मम्मीला इकडून ये.
नाही झालं की तुम्ही येतोय.
माझं
रिके काय तो का करते का? हा तेच करते.
थांब, पुसून घे थोड्याने.
आणि शेवटी ह्या वर्षाची त्या वर्षाला असतो गणपतीच्या टायमाला हे करतो तो. शंभू हर हर महादेव.
आताच कुठे घेतोय काय? मी म्हणलं निळा निळा काय येतंय?
तुळशी काढ ना मागची नाही तर.
नाही झालं रे, मी म्हणलं निळं काय येतंय, मी बघत होतो.
नाही नाही, पाय नाही पडायचं.
उलट आहे ना त्यात.
हम्म. बहिणीच्या पाय नसतात पडत.
Thank you. लवकर लवकर.
म्हणजे ना बहिणीला बहिणीला मिरवायला.
हा, चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
नाचायला
हा, बस.
तुम्ही नाचायलाच बघा नुसतं.
हा.
मी बसणार आहे.
आता हिचा हिचा परत वांद बसायचा का उठायचं का गुडघ्यावर बसायचं?
असं असं बस पायावर, असं असं.
नाही,
नाही.
मांडी घाल.
तो कसा सांगतोय नेमकं असं?
ते डॉली डॉली सारखं झालं का?
हा.
हा, कसं?
जीन्स वर तसं झालं.
ड्रेस घालायचा. थांब, थांब, कुठे राहील.
तिलाच घाल.
ते डाळी लांब ठेवा.
हा.
ती ओवळा इथे येते इथं.
तुझा हात इकडे येणार नाही, मी पुढे घेतलो ना. आता काय माझ्या का इकडे? मी येतो वाटलं तर असं जवळ करा सांग.
तुझी डाळी सांभाळ फक्त. किती बाय.
न सांग न सांगता शेप दिली
स्ट्रेटनिंग करते काय डायरेक्ट?
तर एकाला ओवळायला येला.
अगं पे
दीदी तो बघतो तो.
बघते ना. कसलं डेंजर बघायला लागलं.
ते चादर मागं घ्या ना अजून थोडी.
आवाज येतोय असं.
नाही ठेवा, अंगावर ठेवायचं, झोप बसत नाही तर उलटा ठेवा.
हा, तसंच राहू द्या.
हा, असं ठेवा.
हॅलो.
चादरीमध्ये दिसत ना.
बरं बरं ठीक आहे. हा हा ये. हा घरी जा ये.
ताट पण किती कष्ट घ्यावे लागतायत.
बरं बरं चालतंय. थोडंच दे. ठीक आहे.
तिकडे तिकडे.
असं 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 उठात धरून उभारावं लागतंय. बसली मांडी घालून लगी.
हम्म, आता बाबा हा
तो आधी तेच सांगत होता, बसली
अशी वाक वाक
तिला दाखव का?
होती ना तू.
वाक
आता वळ, आता
हा आता
हा हा बाबा आता अशी हा
वळ.
असं
हा
हा कंबर गेल्यासारखं बसली मांडी घालून खाली.
हा
असं थांब थांब असंच थांब. इकडं बघ.
चमक बरन पाय कटकट लटलट करायला लागले तिचे.
काय रे तुम्ही दोघं पण सगळे तिला वार एवढं फार.
धर धर.
अरे ते हा हा काढ फोटो.
ते होती रेडी तर.
हं.
धर असं.
परत दे.
असा असं पकडून हा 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 याचा बर्थडे.
गांधी गांधीजी दिसले पाहिजे. दोन तारखेला फोटो टाकावे हॅपी बर्थडे. ते दोन तारखेला फोटो टाकावे हॅपी बर्थडे म्हणून.
दिसला का?
हा
ठेव लय ठेव खिशात पडते.
दे माझ्याकडे खिसा नसेल तर दे.
आशीर्वाद दे.
हा लवकर वहिनी आण.
कोणाची पण कोणाची पण.
तुझी कुणाची आज कुणाची पाहिजे?
हा तुझी आमची.
हा हा.
हा मग तसं म्हण ना.
वेड्या बहिणीची वेडी माया.
हे रिंकीचे तांदूळ आहे, अर्धे उपसले आणि बाकी टाकून दिले.
ताई, दीदी तुम्ही पण या मामा. म्हटलं आता तुम्ही या इकडे. एवढा फार हा?
तुझ्यासोबत घेऊन यायला होता तुझ्यासोबत आणून.
अरे ते कामाला
आमचे सर नाही सोडत.
दोघी जॉब आहे.
हा तिला म्हटलं मी हातच पाठवतो
हा ती कोंबडी
हे सारा नाराजी दिली.
पोस्टाने माझं मग.
पूजा पण आला हिला पण कोमल.
हो नाही कोमल कोमल पण तिकडे तरी मला का
कोमल
तुझ्या कस काय किती चालले तुझ्या?
तू दिले ना.
मला वाटतं ही दुसऱ्यांचेच उचलले तिने परत.
काय रे
नाही हा एवढेच आहेत माझ्याकडं.
बघू की काढ बरं किती आहेत त्याकडं. ते शंभर कुठून आले?
हे शंभर मी घेऊन आले होते.
अरे पप्पा पप्पा तुम्ही हा, तुम्हाला नाही बोलत.
अच्छा तुझे होते होय ते. मोज बरं किती आहेत
शंभर रुपयात फळ पण घेणार होते आणि पेढे पण घेणार होती का?
अरे
नाही माझ्याकडे ऑनलाईन आहे ना.
हा हा हो.
ऑनलाईन किती
ऑनलाईनचा जमाना आहे, माहित नाही का?
थांबा व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा थांबा.
हा
मग सांगायचं ना.
हा चला कोला गिफ्ट
ऑनलाईन केली असते मी.
हा हा
ऑनलाईन केलं असतं मी.
करा म्हणा अजून पण.
हा आ- अजून पण कर.
आता नाही.
ते जमा कर ना मध्ये.
नाही नाही, एकदा दिल्यावर नाही घ्यायचं.
तुला नाही ना कलर असं
बेडशीट.
नाही.
हा, ते नाही, सकाळी काय म्हणत होता
ब्लँकेट.
Blanket blanket.
मला फॅन्सी पाहिजेलच.
साडी आहे साडी.
काय रे?
चालेल.
मॉडेल सगळेच वापरायचे ना.
छान ऑर्गॅन्झा मध्ये ना.
हा.
हम्म.
मच्छर बी चावणार नाही रावायचं.
मम्मीकडे अजून हा आहे ना पिस्ता कलर?
तुझ्याकडे कलर नाही ना असं?
नाही.
त्याचं पण काय अंड्याचं
मग मग
अरे ते घे ना, त्याचा फोटो नाही काढला त्यासोबतचा.
कोणाचा काढला ना.
हा थांब ना, घेऊ ना परत.
हा त्यात लागतं एक फोटो काढेल जे तुझे उघडल्यामध्ये कळणार.
मी फोटो नको काढू का? तू काय करतोय? व्हिडिओ काढतोय?
व्हिडिओ काढतोय. तुला काय करायचं?
असं केलं का
मॅचिंग आहे.
पिशवीचा कागद पण आला त्यासोबत. हे काय टावेल?
नाही, टावेल चांगलं. सकाळीच म्हणली,
ती सकाळीच म्हणली ना मला टावेल नाही.
अरे बापरे, मी म्हटलं ड्रेस आणलाय.
मला पण असं
मी पण मी पण आलो जरा.
दीदी दीदी सकाळी म्हणली बघू.
चला इकडे बघ.
मॅचिंग आहे बघ, ड्रेसला मॅचिंग आहे, साडीला मॅचिंग आहे.
बापरे बाप.
हे बघ, कोणतं पुसून दिला तिला.
अरे तिने नाक पुसला असेल, तिने नाक पुसला असेल.
यानेच पुसला असेल, यानेच पुसलाय.
हा
ते काळा डाग पडला असेल त्याच्यावर.
अरे चांगलं आहे का नाही बघत होतं, पुसलं जातं का जातंय, पुसलं जातंय.
तिचा टावेल हातून एवढं येडवानी येळ मारा टावेल हाताला.
हा ना.
कधी पुसला पण तू?
मी नाही पुसलं, मला काय माहिती.
दुकानवाल्याने टेस्ट दुकानवाल्याने दिला ते.
डाग पडला त्याच्याला.
दुकानाला हिने विचारलं चांगलं आहे का, तिने पुसून दाखवलं चांगलं आहे.
हा डाग दिख जाएगा.
नाही, तुझ्याच कारनामे असतील ते.
हे जरा स्पेशल दिसायला वाटतं.
हा.
मला लय हसायला आलं टावेल. सकाळीच मारलं.
आम्ही सकाळी टावेलवरनं भांडणं चालू होती दोघांची.
तुला कसं काय कळलं बरं टावेल मध्ये?
सकाळी भांडणं कशावर चालले?
भांडण नाही, तू म्हणली ना मला टावेल पाहिजे, मी दिला.
हा, तू माझ्या टावेलने पुसलं होतं म्हणून. मोबाईल कवर.
अरे काय हे दिलंय,
ए, दोन्ही वाणी का?
काय?
तिकडे डाग झालं का?
माझं बजेट एवढंच होतं बहिणीसाठी, एवढीच होऊ शकते.
लगेच भांडे काढून घ्या.
शंभर लिंबाची शक्ती, दहा रुपयाला एक लिंबू आहे.
ए, भांडे ए, भांडे साफ करत नाही का नीट?
लय घाण पोपट झालाय, लय घाण पोपट झालाय,
मला आम्हाला वाटलं आम्हीच केलंय. यांनी पण.
पॅकिंग तर पॅकिंग तर तसली दिसली बघा ना बरं.
ए, हे बघ ना, वेट बघ ना, एकदम जाड दूर.
लय घाण पोपट झालाय. खरं बाबा,
सगळ्यांना तेच असं मला वाटतं,
हा?
हा?
सगळ्यांना तेच असं तसं लोकांना.
रिंकीचं पण खात.
हिला लाईफ बॉय दिलाय तिने.
नाही, रिंकी नाही. अगं
अरे
अरे बा, हिला जरा जास्त शॉक बसलाय वाटतं. अरे, तिचा विचार चालू असेल आता माझ्या ह्याच्यात काय आहे?
ए, तुला सदमा लागलाय आता, काय करू नाही.
आता मी बोलत बी नसते.
मस्त आहे,
डायरेक्टच कसं करते तू? हा? करंट लागतंय का?
चार्ज होती ती थोड्या वेळ बघा. एक दोन तीन. हा रिंके, तुला काय का?
रिंग रिंगीचं का?
मस्त आहे, मस्त आहे.
रिंगीचं
त्याला गाडी भेटायचंय.
नाही, तुला वेगळा पॅटर्न असेल का?
दगड नाही ना?
नाही, रिंकी काहीच नाही करत आता. विषय मग त्यामध्ये.
लयच एक्साइटमेंट लागली बाबा पोरीला.
खोलकी पटापट.
हा ना?
ए कवर.
बा- नाही नाही, भांड्याचा आहे ना तो डायलॉग कोणता?
शक्ती साबण निर्मा.
नाही नाही,
नाही.
सो काय श- आता हे बोलले ना, आता हे बोलले ना, शंभर लिंबांची शक्ती.
अं, काय भांडो के चमकाई नाही काय काय तर चमचा. <laughs> विमान घासणी म्हण की.
घर रिंकीची.
अयो, रिंकीने मो दीदीने मोठं पाकिट आणलंय मोठं पाकिट. खाल्ल्यावर मला दिलंय.
तू भांडे नीट नाही घासत तेव्हा घे दिलं त्यांनी.
ती घरी जाऊन सांगाय बसली तुला पाठवलंय.
एवढं मोबाईल ते कवर कुठून आले?
आरशे आरशे टावेल आधी देऊन टाक बर का.
मित्राच्या दुकानात गेलो, शेजारी किराणा मालचं दुकानात म्हटलं थांब गिफ्ट बनवायचं मला, घेतलं त्याच्याकडून.
स्क्रीन घालची.
अरे हात चालव ना पटापटा.
सरळ कर, उलट कर, सरळ सरळ. हस बस.
थांबा.
परत दे नेऊन द्यायचंय मला.
हा.
भाड्याने आणले.
हा, परत द्यायचंय. हे खोल.
जवळ आण.
Thank you.
हा, काय?
काय कोणाला पण नीट करते भांडीवाल्याला का?
Thank you. दोघांना पण.
किराणा.
लिंबू एखाद्या पिळतातलं घरी गेल्यावर लिंबू पाण्यावर
जरा हा ये परत असं या अक्षय ये इकडून.
कोण आहे? जरा फोटो काढ.
आम्ही आलोय का गिफ्ट?
हा.
एवढंच घेतलं वाटतं ते.
आला आला.
हा, तुम्ही नाही आले?
खोला पटपट, खोला पटपट, खोला.
ओके आला.
हा ठीक आहे ठीक आहे.
या दुसरं काय बनवायला बसा.
अरे ते चष्मा तूच घातले नाहीस बघ, दोघांनी चष्मे घातले तर.
हा.
तुझा चष्मा घातला.
हाय.
तिला दाखवायला पाहिजे ना, हे दोघं भाऊ चकणे आहेत. मी नाही बघा.
ह्याच्यात शंभर टक्के हे असतं.
कोण असणार?
आम्हीच लावलोय.
आता यामध्ये तो हा नाही ना धूम मचाले.
खोटा. खोटा.
खोलायचं कुठून?
ते आहे ना त्याला नीट
कवर तर ओपन दिसतंय का?
हा मस्त.
मस्त.
खुश. कॅमेरा आला.
आता माझा फोन वाजला.
इकडे लागले.
आ, चालू तर करतो.
हा.
अरे चालू करा.
हा, चालू करा, चालू करा.
होय का?
बघा.
झालं
अयो
झालं, आता संपलं, त्याचा विषय नाही ना काय.
तो ठेवा, बॉक्स ठेवा.
डायरेक्ट टाकून दिलं.
त्यामध्ये पिन असेल.
हा मग सगळं
हा, पिन असेल आणि
हे दे ना मग इकडे, हे काय परत उचललं.
अरे त्यात पिन असेल आता हा फोन.
हे थांब, हे थांब, बंद कर बंद कर बंद कर.
नाही झालं, परत चालू कर.
ए आता थांब एक मिनिट.
हा फोन कोणाचा आहे?
त्याला गेलं.
जमा झाला.
ये किसका वॉलपेपर लगाया है?
गेला.
तो धप्पा भेटलाय सगळ्यांना. दे, चल आता झालं.
रिंके, तुझ्यासाठी भारी आहे बघ.
माझा आवाज असेल त्याच्यामध्ये.
चल का.
मम्मी.
राखीचा कार्यक्रम झाल्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली आणि आज अशा पद्धतीने आजचा दिवस गेला. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.